लांब अशी खरंच सिक्युरिटी मी अशी नाही मागली पाहिजे. अजिबात कुणाचे लाड कुणी अधिकारी असू नाही तर कुणी असू. हे काय चाललंय फार ते मेड आहे तिथपर्यंत खाते असं कुठं असतं का हो? मी या महाराष्ट्रात फिरतो पण अशी शिस्त बेशिस्त कुठं मी बघितली नाही. लांब अशी खरंच सिक्युरिटी मी अशी नाही मागली पाहिजे. अजिबात कुणाचे लाड कुणी अधिकारी असू नाही तर कुणी असू. हे काय चाललंय फार ते मेड आहे तिथपर्यंत खाते असं कुठं असतं का हो? मी या महाराष्ट्रात फिरतो पण अशी शिस्त बेशिस्त कुठं मी बघितली नाही. त्यांना सरळ सांगायचं, दादांना आवडत नाही इथं फार आतमध्ये चाललेत सगळे. तुम्ही पण काही बोलत नाही.
दादा, 2 मिनिट.
झालं, सुरू का? कामाला येतो, काम करू द्या ना. बसा. संध्याकाळी 5:30ला प्रेस आहे ना? 5ला काय 5:30ला? हा, तेव्हा बोलू. चला. SP, collector, CO आणि आयुक्त. आयुक्त कोण नाही, विभागीय आयुक्त नाही. चार्ज कोणाकडे?
अजित पवार गटाच्या याच्यामध्ये त्याचा प्रवेश देखील आहे.
या सगळ्यांनी घेऊन माझे
एकंदरीत जर बघितलं तर आता सकाळी 8:15
मी आता येताना चर्चा केलेली आहे त्याच्याबद्दल थोडंसं मला काय काय पाहिजे, कारण त्यात तुमच्या दुपारपासून मिटिंग आहे. परत मी सुरुवात केल्यावर त्याची माहिती नाही, त्याची माहिती नाही, असं चालणार नाही. आता ते तुम्हाला सांगतील. 8:30 वाजले, तुम्हाला 4 तास मिळत आहेत, तर 4 तासात सगळी माहिती मला अप टू डेट. मी मुद्दे दिले, विमानतळाचा दिलाय, रेल्वेची लाईनचं ते कुठं काय घडलंय तो दिलेला आहे. असे बरेच आम्ही मुद्दे काढलेले. आंबेजोगाईच्या हॉस्पिटलचा आहे, घरकुलाचा आहे, नंतर असे नॅशनल हायवे आपल्यातनं गेलेले आहेत, त्याचे काही इश्यू आहेत का, पोलीस तारांगण, त्याच्यानंतर इन्क्युबेशन सेंटर, इनोव्हेशन सेंटर, त्या सगळ्याच्या संदर्भात. आणि मी काय ठरवलंय, पुढच्या वेळेस इथं पुढच्या ट्रिपला येऊन मी डीपीसी आधीच घेणार आहे आणि मग ते आपल्याला डिसेंबरपर्यंतच सगळं मार्गी लावायचं. हे लास्ट क्षणाला नाही चालणार. मग डिसेंबरपर्यंत कामं कशी होतात, काय होतात, क्वालिटीचे होतात का नाही वगैरे आम्हाला ते सगळं बघता येईल. जिल्हा बँकेचं पण आहे. जिल्हा बँकेला काहीतरी कोटी रुपये पाहिजे, ते डीडीआरला बोलून घ्या नक्की.
पुण्याहून कोणाला तरी पाठवा.
तसं नाही, ते जे काय आहे ते तुम्ही घ्या माहिती. Okay, thank you, Jai Hind.